अध्यक्ष महोदय, अंधार सरू दे आणि बेळगावसह महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र होऊ दे ही घोषणा गेली अनेक वर्ष बेळगाव भागातली अनेक लोक देत आहेत. पण अध्यक्ष महोदय, आपण अलीकडच्या काळातली परिस्थिती बघतोय, 1956 पासून बेळगाव आणि बेळगाव परिसरातली लोक संघर्ष करतात महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी, मग ते त्या बाजूचे नेते असतील किंवा या बाजूचे नेते असतील, आजपर्यंत अनेक लोकांनी अनेक नेत्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला, संघर्षामध्ये तिथल्या लोकांबरोबर खांद्याला खांदा लावला, प्रसंगी काट्या खाल्ल्या. पण आज आपण परिस्थिती बघतोय, जैसे थे परिस्थिती संघर्षाच्या बाबतीमध्ये बेळगावसह संयुक्त महाराष्ट्राच्या आज वाट्याला आलेली आहे. अध्यक्ष महोदय, तिथल्या लोकांची जर परिस्थिती बघितली, अनेक वेळेला आज आपण भाषणाच्या माध्यमातून इथं बोलतोय, पण महाराष्ट्र एकीकरण समिती असेल तर समितीच्या माध्यमातून अनेक वेळेला बेळगाव भागात आम्ही फिरलेलो आहे, बेळगाव भागातल्या शहरात गेलोय, गावात गेलोय, वाडी वस्त्यांवरती गेलोय आणि तिथली जर भयावह परिस्थिती बघितली, मराठी भाषेला आपण इथं अभिजात दर्जा दिलेला आहे, पण तिथं मराठी बोललं तर आपल्या लोकांची परिस्थिती काय केली जाते ही जर परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय, आपण सर्वांनी कुठेतरी एकत्रितपणाने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आजपर्यंत महाराष्ट्रानं यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून, मानवतेचा धर्म डोळ्यासमोर ठेवून कधी तिथली लोक आपल्याकडे आली म्हणून आपण काठी उगारण्याचा प्रयत्न केला नाही. पण अध्यक्ष महोदय, फक्त महाराष्ट्राचा मराठीमध्ये बोर्ड लावला म्हणून येळूर सारख्या गावामध्ये घरातनं बाहेर काढून पुरुषांना, स्त्रियांना, लहान मुलांना पोलिसांनी काट्या लाट्यांनी मारलं. अनेकांचा त्यामध्ये आतापर्यंत आपण जर इतिहास बघितला तर अनेकांनी हौतात्म्य पत्करलेला आहे. आणि प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अध्यक्ष महोदय, शेजारच्या राज्याकडून मराठी माणसाला, मराठी अस्मितेला अशा पद्धतीची वागणूक मिळणं हे निषेधार्ह आहे. त्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून यावरती काम केलं जावं. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळातली परिस्थिती आपण बघतोय, एसट्यांवरती झेंडे लावले जात आहेत, इथनं गेलेल्या ड्रायव्हरला कन्नड आलंच पाहिजे अशी सक्ती केली जाते. आपण सर्वांनी एका गोष्टीची अध्यक्ष महोदय काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आपल्या कोल्हापूर, सांगली, सातारा सीमा भागातली अनेक मुलं बेळगावला कॉलेजला आहेत, अनेक मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये कॉलेजला त्या राज्यामध्ये शिकतात. उद्या त्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची काळजी महाराष्ट्रातल्या सरकारने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अनेक लोक संघर्ष करतायत. मगाशी माझ्यापूर्वी बोलत असताना काही महोदयांनी, आमदार महोदयांनी बोलत असताना तिथल्या आपल्या सरकारी योजनांचा लाभ आपण त्यांना देतोय असं सांगितलं अध्यक्ष महोदय. पण आज माझ्या मिरज तालुक्यामध्ये असेल, सांगली शहरामध्ये असेल, कर्नाटक भागातले अनेक लोक ट्रीटमेंट घ्यायला येत असतात. कर्नाटकाच्या ज्या सवलती आहेत वैद्यकीयाच्या त्याचे दर जर बघितले तर महाराष्ट्राने सुद्धा कुठेतरी दर सुधारण्याची आवश्यकता, ही दुरुस्ती आरोग्य मंत्रालयाला अध्यक्ष महोदय करायची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण वेगवेगळ्या पद्धतीचे लाभ देत असताना आज बेळगाव शहरामध्ये ज्यावेळेस संघर्ष चालू आहे त्यावेळेस आपले अनेक तरुण सहकारी तिथं संघर्ष करत असताना तिथल्या कन्नड ज्या संघटना आहेत त्या आपल्या तरुणांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. अध्यक्ष महोदय, माझे सहकारी शुभम शेळके हे तिथे एकीकरण समितीसाठी काम करतायत. आपण पक्षाच्या पलीकडे जाऊन अशा लोकांकडे अध्यक्ष महोदय बघितलं पाहिजे, कारण ते मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न करतायत. एका व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून अनेक कन्नड संघटना एकत्र येत आहेत, त्या व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून रस्ता रोको करतायत. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे की एका व्यक्तीला थांबवण्यासाठी अनेक संघटना जर बेळगाव शहरामध्ये येत असतील तर अशा तरुणाला ज्यानं मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला संरक्षण देण्याची भूमिका या राज्य सरकारने अध्यक्ष महोदय घेण्याची आवश्यकता आहे. अन्यथा ही जर माणसं दाबली गेली तर उद्या मराठी भाषा त्या परिसरामध्ये टिकली पाहिजे म्हणून अध्यक्ष महोदय कुणीही उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळणार नाही, अशी परिस्थिती येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांना बघायला मिळेल. त्यामुळं आज या विधान भवनाच्या साक्षीनं आम्ही सांगतो की बेळगाव परिसरामध्ये असेल किंवा सीमा परिसरामध्ये असेल, जे आमचे बांधव लढतायत त्या बांधवांबरोबर खांद्याला खांदा लावून या सदनातला प्रत्येक सदस्य उभा राहील हे आपल्या माध्यमातून मी त्या सर्व लोकांना आश्वासन त्या ठिकाणी देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, परिच्छेद क्रमांक 4 प्रमाणे दावोस कराराच्या संदर्भामध्ये राज्यपाल महोदयांनी तिथं सांगितलं 15 लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट ही या महाराष्ट्रामध्ये आणली गेलेली आहे असं सांगितलं. माजी मुख्यमंत्री असतील त्यांनी दावोसला गेलेले त्यावेळेस 3.5 लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट या राज्यामध्ये आणलेली आहे असं आम्हाला सर्वांना सांगितलं. किती नोकऱ्या निर्माण झाल्या, किती उद्योग इथपर्यंत आले, किती उद्योग इथं टिकले, असलेले उद्योग टिकायची परिस्थिती नाही, पण एवढे इन्व्हेस्टमेंट येत आहेत असं आम्ही छाती टोकून सांगतोय. आता कराराच्या कागदाला किती महत्व आहे हे मला माहित नाही, पण झालेले करार आज 2016-17 मध्ये झालेले जर करार तपासले तर करार झालेल्या कंपन्या आज अखेर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पोर्टलवर आल्या नाहीत. आणि असं असताना 15 लाख कोटींचा करार आणि त्या माध्यमातून आलेल्या कंपन्या अध्यक्ष महोदय कधी येणार आहेत? कागद कुठली आली मला माहित नाही, पण एकच कागद महाराष्ट्र सरकारला मागच्या काळामध्ये आला, ते तिथल्या हॉटेलचं थकवलेल्या बिलाची नोटीस आली, तेवढा एकच कागद तिथनं अध्यक्ष महोदय आला.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे तपासण्याची आवश्यकता आहे की आपण कुठेतरी उद्योग आणि नोकऱ्या निर्माण करताना शेजारचं राज्य आंध्र प्रदेश असेल किंवा गुजरात असेल यांच्यासारखी वन विंडो सिस्टम निर्माण करण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. पोर्टलवरती जागा मागितल्यानंतर, सुविधा मागितल्यानंतर किती दिवसात तिथं जागा मिळते, उद्योग चालू होत आहेत, हे तपासण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामध्ये आपल्या राज्याच्या माध्यमातून ज्या त्रुट्या आपल्या सर्वांसमोर निर्माण झालेल्या आहेत त्या त्रुट्या आपण सर्वांनी सुधारण्याची आवश्यकता आहे.
सन्माननीय सदस्य मनोज जामसुत.
महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमावादात बेळगाव भागात मराठी भाषिकावर अन्याय होत आहे. केवळ मराठीत फलक लावला म्हणून तेथील पोलीस मराठी बांधवांना मारहाण करीत आहेत. बेळगावमध्ये संघर्ष सुरू असताना तिथल्या कन्नड संघटना आपल्या संघटनेतील लोकांना त्रास देत आहेत. त्यामुळे मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना सरकारने संरक्षण दिले पाहिजे, असे मत आमदार रोहित पाटील यांनी विधानसभेत व्यक्त केले. मुंबई विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात राज्यपालांच्या अभिभाषणावर आमदार रोहित पाटील बोलत होते. यावेळी त्यांनी महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमावादात बेळगाव भागात मराठी भाषिकावर होणाऱ्या अन्यायाबाबत विधानसभेचे लक्ष वेधले. आमदार पाटील म्हणाले, राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात महाराष्ट्राच्या दृष्टीने बेळगावचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा घेतला आहे. अंधार सरू दे आणि बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र होऊ दे ही घोषणा बेळगाव भागात लोक करतात. 1956 पासून बेळगावचे लोक यासाठी संघर्ष करीत आहेत. महाराष्ट्रातील अनेक नेत्यांनी या संघर्षामध्ये बेळगावातील मराठी भाषिकांना साथ दिली आहे. संघर्षाच्या काळात तेथील लोकांबरोबर खांद्याला खांदा लावून काम केले आहे. प्रसंगी काठ्या खाल्ल्या आहेत. पण गेल्या अनेक वर्षात परिस्थिती जैसे थे आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून बेळगाव भागातील परिस्थिती बघितली पाहिजे, ती अत्यंत भयावह आहे. आपण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे, पण बेळगावमध्ये परिस्थिती गंभीर आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकत्रितपणे निर्णय घेण्याची गरज आहे. सीमावाद न्यायप्रविष्ट असताना आपण यशवंतराव चव्हाण यांचे विचार व मानवतेचा धर्म डोळ्यासमोर ठेवून तिथल्या लोकांवर कधीही काठी उगारण्याचा प्रयत्न केला नाही. पण येळूरसारख्या गावात केवळ मराठीचं फलक लावलं म्हणून तेथील पोलीस मराठी भाषिकांना मारहाण करीत आहेत. विद्यार्थी आणि बस कंडक्टरची तुंबळ हाणामारी. का भडकतो पुन्हा पुन्हा महाराष्ट्र कर्नाटक वाद? आमदार पाटील म्हणाले, महाराष्ट्र कर्नाटक सीमावादात अनेकांनी हुतात्मे पत्करले आहे. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मात्र शेजारच्या राज्याकडून मराठी भाषिकांना मिळणारी वागणूक निषेधार्ह आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रातून जाणाऱ्या बसेसवर झेंडे लावले जातात. चालक वाहकाला कन्नडची सक्ती केली जाते. सांगली, सातारा, कोल्हापूर भागातील अनेक विद्यार्थी बेळगाव येथे शिक्षणासाठी जात आहेत. या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. महाराष्ट्रातील नोकऱ्या, उद्योगधंदे व रोजगाराच्या बाबतीत बोलताना आमदार पाटील म्हणाले, राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात दावोस करारचा उल्लेख केला. 15 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रात झाल्याचे सांगितले. पण या कराराच्या माध्यमातून किती नोकऱ्या निर्माण झाल्या, किती उद्योग आले, किती टिकले याबाबत काहीच माहिती नाही. झालेले करार तपासले तर अनेक कंपन्या केवळ कागदावरच आहेत असे दिसून येत आहे. त्यामुळे उद्योगधंद्याच्या बाबतीतही गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे.